आपणास लोन हवं आहे काय? आम्ही सर्व प्रकारची कर्ज खात्रीशीर करून देतो, तेही कर्ज मंजुरीपर्यंत. होम लोन, मॉर्गेज लोन, घरकुल loan, personal loan, business loan, सर्व कर्ज मिळण्याचे एकमेव ठिकाण. मग आजच संपर्क साधा. काळेश्वरी फायनान्स. संपर्क नंबर नऊ पाच सहा एक तीन तीन चार एक एक शून्य, आठ शून्य शून्य सात एक चार शून्य चार पाच सहा. तासगावसह परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की लाईफकेअर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल तासगाव अतिदक्षता विभाग व क्रिटिकल केअर युनिट यांच्या वतीने सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान मेडिसिन विभाग आरोग्य सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळी हॉस्पिटलच्या मेडिसिन विभागातील तपासणी व उपचार सेवावर तीस टक्के सवलत दिली जाणार आहे व मोफत डोळे तपासणी व चष्म्यावरती पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. हा आरोग्य सप्ताह सर्व वयोगटातील नागरिकांसाठी एक सुवर्ण संधीच आहे. हॉस्पिटलने आयोजित केलेल्या सेवा व सवलत खालीलप्रमाणे: मेडिसिन तपासणी शिबिर, रक्तदाब, शुगर, कोलेस्ट्रॉल व इतर तपासण्या तीस टक्के सवलतीवर उपलब्ध. विशेष तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, पचनसंस्थेचे विकार, डेंग्यू, न्यूमोनिया, टायफॉइड, दमा, कावीळ, गोचीड ताप, मलेरिया, अर्धांगवायू, विषबाधा, इतर आरोग्य समस्या व तीस टक्के सवलतीसह मोफत सल्ला व उपचार. आरोग्य तपासणी, संपूर्ण शारीरिक तपासणी व आरोग्य संबंधित तपासण्यात तीस टक्के सवलतीवर उपलब्ध. आहार व जीवनशैली मार्गदर्शन, तज्ज्ञ डॉक्टरांकडून आहार, जीवनशैली व मानसिक आरोग्यावर सल्ला. ही सवलत केवळ सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतच उपलब्ध आहे. तरी आपले आरोग्य तपासण्यासाठी व सल्ला घेण्यासाठी हॉस्पिटल येथे उपस्थित राहावे असे आवाहन लाईफकेअर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल तासगाव. संपर्क नंबर नऊ चार दोन तीन चार सहा नऊ नऊ पाच पाच, सात नऊ सात दोन तीन पाच सहा नऊ नऊ सात शून्य.